शेतकरी बंधूंनो नमस्ते. आज आपण गवती चहा या वनस्पतीपासून चहा बनवतोय. बघा, आपण शेतामध्ये आहोत आणि गवती चहा ही औषधी वनस्पती आहे आणि त्याचा आपण नेहमीच्या चहामध्ये वापर करणार आहोत. आता आमच्या अण्णा या गवती चहापासून चहा बनवतात. बघूया कसा चहा तयार होतोय. चला तर मग चहा करूया. आणि इलेक्ट्रिक शेगडीवर चहा तयार होतोय. बघा, उकळायला सुरुवात झाली आणि आता 2 मिनिटातच चहा तयार होतोय.
2 मिनिटं होऊ लागत नाही, 3 कप चहा.
अरुण आहे, अण्णा आहेत आणि मी आहे. बघूया आता गवती चहाचा चहा कसा होतोय, त्याचा स्वाद आपण घेणार आहोत. 2च मिनिटामध्ये तयार होतोय. आता या इलेक्ट्रिक शेगडीवर चहा चालू आहे. बघा, आला वरती आला बघा.
हो, बंद करा, बंद करा, बंद करा.
चला चहा पिऊया. चहा तयार केलाय, बघूया आता चहाचा स्वाद कसा आहे. चला चहा पिऊया. घ्या अण्णा, चहा प्यायला घ्या, अरुण घ्या. सकाळची वेळ आहे आणि या सकाळच्या वेळी शेतामध्ये आम्ही आहोत. बघा, इकडं अण्णा आहेत आमचे चुलते बाळू पांडुरंग होनमाने, गवती चहाचा स्वाद घेतात सकाळची वेळा. इकडं अरुण दादा आहेत, अरुण दादाचा गोठा आहे, पलीकडं गाय आहे, म्हैशी आहेत. बघा अण्णा, कसा काय चहा लागतोय?
एकदम मस्त लागतो गवती चहा.
अरुण दादा?
छान लागतो, एकदम चांगला.
शेतकरी बंधूंनो, आपणही असा गवती चहाचा स्वाद घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आमच्या shalaekeshala या यूट्यूब चॅनलचे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपण जरूर पाहात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. यानंतर आपण केळीचे फूल याचाही आपला व्हिडिओ येईल आणि त्यानंतर देशी केळीची बाग ही आपणाला आता समोर दिसत आहे, यावरही आपला व्हिडिओ नंतर येईल, तोही व्हिडिओ पहा. ऊस शेती, स्पर्धा परीक्षा, खेळ, गाणी, गोष्टी असे विविध प्रकारचे व्हिडिओ आपण जरूर पाहावेत, आपणास निश्चितच आवडतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.